आजचा आपण घटक शिकतोय वर्तुळ. याच्या अगोदर सुद्धा आपण वर्तुळ घटक शिकलेलो आहोत. आता या वर्षीपासून काय झाले, स्कॉलरशिपची परीक्षा चौथीसाठी आलेली आहे आणि खात्रीशीर एक प्रश्न या वर्तुळ विचारला जातो. काय प्रश्न विचारला जातो तर पहा, आपण सुरुवात करूया प्रथमतः. या ठिकाणी बघा, एक छोटासा मी टिंब दिलेला आहे आपल्या भाषेमध्ये. हा जो टिंब आहे या टिंबाला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का? हा, तर बघा, आता सुरुवात आपण तिथून करणार आहे. तर हा जो टिंब असतो याला प्रथमतः आपण काय म्हणू, याला याला म्हणतात केंद्रबिंदू. याला आपण एक छोटंसं नाव देऊ, ए. काय नाव देऊ? ए. या एला म्हणतात केंद्रबिंदू. केंद्र बिंदू याला म्हणायचं केंद्रबिंदू. या एला आपण केंद्रबिंदू म्हटलं. त्यानंतर बघा, आता केंद्रबिंदू नंतर दुसरी गोष्ट असते, ती असते त्रिज्या. त्रिज्या कशाला म्हणायचं तर या केंद्रबिंदू पासून, बघा लक्ष द्या, सगळी सुरुवात होते केंद्रबिंदू पासून. या केंद्रबिंदू पासून हा जो गोल जी कडा दिसते, ही जी कडा आहे ह्या कडेला म्हणतात परिघ. ही जी पूर्ण कडा आहे गोल, ही दिसते ना संपूर्ण कडा, या कडेला म्हणतात परिघ. मग आता बघा, या केंद्रबिंदू पासून या परिघापर्यंत जी रेषा जाते, ही केंद्रबिंदू आणि हा परिघ, हा केंद्रबिंदू आणि हा परिघ, जी रेषा जाते तिला म्हणायचं त्रिज्या. काय म्हणायचं? त्रिज्या. ह्याला आपण नाव देऊ बी. काय नाव देऊ? बी. आता तुमच्या मनात प्रश्न पडेल, अशीच का रेष मारली, दुसरीकडे का नाही मारली? तुम्ही कुठेही रेषा मारू शकता. एखाद्याला वाटलं नाही मला त्रिज्या अशी काढायची आणि ह्याला मला सी नाव द्यायची, ठीक आहे. दुसऱ्याला अजून एखाद्याला वाटलं मला अशी मारायचे. तुम्ही या परिघावर कुठेही केंद्र, फक्त सुरुवात केंद्रबिंदूतून झाली पाहिजे आणि त्याचा शेवट कुठे झाला पाहिजे? परिघावर. आणि ती रेषा सरळ असली पाहिजे, वाकडी तिकडे रेषा मारायची नाही. केंद्रबिंदूतून निघणारी जो बाणा सरळ रेषा असते त्याला म्हणायचं त्रिज्या. आणि एका वर्तुळात आपण असंख्य त्रिज्या काढू शकतो. परीक्षेत असा प्रश्न विचारता तुम्हाला की एका वर्तुळात तुम्ही किती त्रिज्या काढू शकता? तर एका वर्तुळात आपण असंख्य अमर्यादित अशा त्रिज्या काढू शकतो. त्याचं उत्तर लक्षात ठेवायचं, असंख्य काढू शकतो, अमर्यादित काढू शकतो, पण त्याची सुरुवात होते केंद्रबिंदूतून आणि शेवट होतो परिघावर, एवढं मात्र लक्षात ठेवायचं पहिलं. त्यानंतर दुसरी गोष्ट, आता आपण शिकलो दोन नंबरला, समजा इथे नाव दिलं, नाव दिली ए सी, ए सी आणि ए बी.
या दोन आहेत त्रिज्या, या दोन काय आहेत? हे त्रिज्या आहेत दोन. त्यानंतर आता शिकायचं व्यास. याच्या पुढचा घटक आहे व्यास. व्यास कशाला म्हणायचं? एक उदाहरण पहिले घेऊ आपण. ही एक मी रेष काढली, पण लक्ष द्या, ही रेष काढलेली, हा केंद्रबिंदू इथं वरती आहे, ही रेष केंद्रबिंदूतून गेलेली नाही. गेली का केंद्रबिंदूतून? नाही. तर काय करायचं आता? इथं काहीतरी चुकलंय असं समजायचं. आता ह्याला काय म्हणतात हे पुढच्या नंतर शिकू आपण. आता ही रेष आपण पहिल्यांदा काढली बघा, ए आणि बी, हीच रेष पुढे वाढवूया अशी, आणि ह्याला नाव देऊ डी. काय नाव देऊ? डी. आता बघा व्यास कशाला म्हणतात, लक्ष द्या. केंद्रबिंदूतून जाणारी, पहिलं वाक्य द्या, केंद्रबिंदूतून जाणारी आणि दोन परिघांना स्पर्श करणारी. बघा इथे परिघ डी, इथे बी, डी ला पण स्पर्श केलाय, बी ला पण स्पर्श केलाय, आणि गेली कुठून? केंद्रबिंदूतून. म्हणजे केंद्रबिंदूतून जाऊन दोन परिघांना स्पर्श करणारी जी रेषा असते तिला म्हणतात व्यास. आता या ठिकाणी ही रेष मी काढली होती, समजा हिला मी नाव दिलं एल एम, पण हिने काय केलेलं आहे, इथं केंद्रबिंदूला स्पर्श केलेला नाही, त्यामुळं तो व्यास होऊ शकत नाही. आता दुसरी रेषा इथं बघा, ही मगाशी काढलेली, ही पुढे ओढली अशीच, सी, इथं समजा एन नाव दिलं मी, सी आणि एन ही पण केंद्रबिंदूतून गेलेली आहे आणि या परिघाला आणि या परिघाला दोन ठिकाणी स्पर्श झालेला आहे, म्हणून ही पण व्यास आहे. आता तुम्ही जर निरीक्षण केलं त्रिज्या आणि व्यास, समजा ही त्रिज्या आहे, ए आणि बी त्रिज्या आहे, दोन त्रिज्या जर आपण एकत्र केल्या तर व्यास तयार होतो. बघा दोन त्रिज्या जर आपण एकत्र केल्या तर काय तयार होतो? व्यास तयार होतो. मग एक साधं उदाहरण आहे, व्यासाच्या निम्मी त्रिज्या असते. हा इथून डी पासून बी पर्यंत व्यास आहे, ह्याच्या निम्मी काय असते? त्रिज्या असते. म्हणजे व्यासाच्या निम्मी त्रिज्या, आणि त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो. ह्या दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर त्रिज्या आणि व्यास आपण कधी चुकणार नाही. आता व्यासाची पण गंमत सांगतो तुम्हाला. एका वर्तुळात कितीही व्यास आपण काढू शकतो, कितीही असंख्य अमर्यादित असे व्यास आपण काढू शकतो. म्हणजे त्रिज्या पण अमर्यादित काढू शकतो, व्यास पण अमर्यादित काढू शकतो.
आता मगाशी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं मी, या ज्या दोन रेषा आहेत याला नक्की काय म्हणायचं, म्हणजे त्रिज्या समजली, व्यास समजला. आता शेवटचं एक राहिलं की ज्याला ज्याच्या त्याच्या जीवाप्रमाणे जो एक रेषा असते अशी की त्याच्या जीवाप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणे फक्त ती काय करते, दोन ठिकाणी परिघाला जोडते. इथं बघा, समजा एक ही रेषा एखाद्याला वाटलं मला अशी रेषा मारायची, इथं पण परिघाला जोडली, इथं पण जोडलेली. याला नाव दिलं समजा टी, याला नाव दिलं मी टी आणि ह्याला दिलं आर. म्हणजे हिला टी आणि इथं आर. एका परिघावर दोन ठिकाणी जोडली याला म्हणायचं जीवा. त्याच्या जीवाप्रमाणे कुठं पण दोन ठिकाणी जोडली जाते. फक्त एखाद्याला वाटलं मला अशी काढायची, जोडली दोन ठिकाणी, इथं पण जोडली, इथं पण जोडली, हा झाला जीवा. एखाद्याला वाटलं मला अशी काढायची, हा पण जीवा झाला. आपली अट काय आहे, फक्त परिघाला दोन ठिकाणी जोडावी, दोन ठिकाणी जोडलेली. मग अशी बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ही केंद्रबिंदूतून गेली नव्हती म्हणून हा पण काय झाला जीवा. आणि एक लक्षात ठेवायचं, सगळ्यात मोठा जीवा कोणता असतो, जो व्यास असतो ना, व्यास हा सगळ्यात मोठा जीवा असतो. म्हणजे जीवा व्यास हा जीवा होऊ शकतो, व्यास हा जीवा होऊ शकतो, पण जीवा हा व्यास होऊ शकत नाही. या गोष्टी जर आपण तंतोतंत पाळल्या, लक्षात ठेवल्या तर वर्तुळावर कोणताही प्रश्न स्कॉलरशिप परीक्षेत, प्रज्ञाशोध परीक्षेत आला तरी आपण चुकू शकत नाही. खात्रीशीर प्रश्न येतो, लक्षात ठेवा. आता याच्या पुढचं थोडंसं मी तुम्हाला सांगतो. हे पुसतो मी आता, हा हे पुसलं. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. सुरुवातीला आपण शिकलो एक टिंब होता, याला म्हणायचं केंद्रबिंदू. काय म्हटलं? केंद्र बिंदू. त्यानंतर दोन नंबरला होतं त्रिज्या. काय होते? त्रिज्या. तीन नंबरला होतो व्यास आणि चार नंबरला होतं जीवा आणि अजून एक होतं परिघ. वर्तुळ शिकताना या पाच गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. केंद्रबिंदू जो मधोमध असतो, त्रिज्या केंद्रबिंदूपासून सुरू होते आणि संपते कुठं? परिघावर. व्यास परिघावरून सुरू होतो, केंद्रबिंदूतून जाऊन परत काय करतो? परिघाला स्पर्श करतो, तो झाला व्यास. जीवा दोन ठिकाणी परिघाला स्पर्श करतो, तो झाला जीवा. आणि परिघ म्हणजे गोल जी कडा असते पूर्ण, त्याला म्हणायचं परिघ. बघा, स्कॉलरशिपला शंभर टक्के येणारा प्रश्न आहे. याचा जर आपण सराव केला तर आपला दोन गुण आपले कुठेही जाणार नाहीत. तुम्हाला सगळं सम-, समजेल ना हे? लक्षात ठेवा की हा पहिला घटक या ठिकाणी आपण घेतलेला आहे. कशाचा? वर्तुळाचा. यानंतरचा पुढचा प्रश्न आपण पुढच्या घटकावर घेणार आहोत. सर्वांनी याचा जास्तीत जास्त अभ्यास करा आणि दोन गुण आपले वाया जाणार नाही याची काळजी सगळ्यांनी नक्की घ्या. धन्यवाद.
बंद करायचं.